नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तयार बुंदीपासून बुंदीचे लाडू.
तर आता बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी ही अर्धा किलो बुंदी घेतलेली आहे. अर्धा किलोला थोडीशी अगदी जास्त आहे. आणि ही अर्धा किलो साखर घेतलेली आहे. म्हणजे जेवढी बुंदी घेतलेली आहे तेवढीच साखर घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे थोडासा फूड कलर ऑरेंज. तर सगळ्यात आधी आपण पाक करून घेणार आहे. इथं जी एक वाटी म्हणजे अर्धा किलो साखर घेतलेली आहे ती आपण सगळी साखर भांड्यात टाकून घेऊया आणि तेवढंच पाणी घालूया, जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच. आणि मोठ्या गॅसवर आपण साखर पूर्ण विरघळून घेऊया. आता आपण व्यवस्थित पाक करून घेऊया. साखर विरघळायला एक 5 ते 7 मिनिटं तर लागतीलच. आपल्याला अगदी गोळी पाक वगैरे नाही करायचा, फक्त एक तारी पाकाच्या थोडंसं अलीकडं गॅस आपल्याला बंद करायचा आहे. चिकट झाला पाहिजे पाक. आता आपण हा पाक करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपली साखर व्यवस्थित छान विरघळलेली आहे, उकळी आलेली आहे आपल्या पाकाला. आपण आता याच्यात एक चमचाभर दूध टाकून घेऊया. दूध टाकल्यामुळं साखरेत किंवा पाकात जी काही घाण राहते ती बाजूला होते, त्यामुळे दूध थोडंसं टाकायचं पाकात, म्हणजे पाक स्वच्छ पांढरा शुभ्र होतो. बघू शकता तुम्ही साखरेतली किती घाण वर आलेली आहे. आपण आता ही सगळी बाजूला काढून घेऊया. थोडासा गॅस कमी करूया. त्यामुळे दूध आवर्जून पाकात टाकायचं, म्हणजे पाक आपला स्वच्छ पांढरा शुभ्र होतो. बघू शकता तुम्ही केवढी घाण निघली पाकातली, त्यामुळे दूध नक्की टाकायचं म्हणजे पाक आपला स्वच्छ होईल. आता बघू शकता तुम्ही पाक आपला छान झालेला आहे. आता आपण गॅस बारीक करून एक 5 मिनिटं हा पाक छान उकळून घेऊया. एक तारी पाक आपण याचा करून घेऊया. कंटिन्यू हलवत राहायचं म्हणजे पाक व्यवस्थित होतो. तर आपला पाक करायला ठेवून एक 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आता आपला पाक बघू शकता तुम्ही, असा एक तारी पाक आपला झालेला आहे. छान अशी तार पकडतीये पाकाला. याच्यापेक्षा जास्त नाही आपण पाक करून घ्यायचा, नाहीतर लाडू खूप घट्ट होतात. बघू शकता तुम्ही छान अशी तार धरते. आता याच्यात आपण थोडासा कलर टाकूया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे. आणि याच्यात आता आपण एक चमचाभर तूप टाकणार आहे, त्यामुळे लाडू आपले एकदम छान खुसखुशीत होतात. अगदी थोडंसं तूप टाकायचं, एक चमचाभर, जास्त नाही टाकायचं. आणि एक अर्धा मिनिट हे आपण पुन्हा उकळून घेऊया व्यवस्थित मीडियम गॅसवरच. आता छान आपलं मिक्स झालेलं आहे तूप, कलर वगैरे. आता गॅस बारीक करूया. आणि याच्यात आपण जी बुंदी घेतलेली आहे ती आता बुंदी टाकूया. गॅस बारीकच आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. गॅस लगेच बंद नाही करायचा, बुंदी टाकून थोडंसं एक मिनिटभर गॅसवरच ठेवायचं, बारीक गॅस करून, म्हणजे पाक छान असा मुरला जातो आतपर्यंत बुंदीत. आता जरी हे मिश्रण कमी वाटत असलं तरी याचे लाडू भरपूर होतात. छान मिक्स झाले आता. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला 1 किलोचे लाडू करायचे नसतात किंवा तेवढे खाल्ले जात नाहीत किंवा 1 किलो लाडू आचारी पण करून देत नाहीत घरी येऊन. तर बुंदी हा ऑप्शन चांगला आहे, आपल्याला पाहिजे तेवढे आपण करू शकतो, पाहिजे नको असलेली बुंदी आपण पुन्हा करायला ठेवू शकतो. त्यामुळे तयार बुंदीचे लाडू असे बरे पडतात करायला, विकतच्यापेक्षा तर नक्कीच बरे पडतात. बघू शकताय तुम्ही आता आपले हे छान मिक्स झालेलं आहे. अजून एक अर्धा मिनिट हे परतून घेऊया आणि आता गॅस बंद करून आपण हे झाकून ठेवूया. अधूनमधून सारखं बघायचं, थोडंसं एक तासभर लागतो लाडू बांधायला यायला, तर थोडंसं एक दोन वेळा मध्ये मध्ये चेक करायचं.
झालेली आहेत, बघू शकताय तुम्ही, छान बुंदी फुललेली आहे, मस्त पाक आपला मुरलेला आहे सगळा, एकदम छान दिसत आहे, हलकी फुलकी झालेली आहे, खूप असं ओलसर पण नाही वाटत आणि खूप असं कोरडं पण नाही झालेलं. तर आता आपण बघूया लाडू बांधायला येतात का. येतंय, मूठ वळते आपली, लाडू बांधायला येत आहेत याचे. तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान असा मस्त लाडू होतोय, खूप असं कोरडं नाही झालेलं मिश्रण आणि बुंदी पण छान सॉफ्ट झालीये, बघू शकता तुम्ही.
छान लाडू वळता येत आहेत हे. खूप जास्त दाबून यातला पाक सगळा काढायचा नाही, नाहीतर लाडू कडक होतात. जेवढा ओलसर लाडू असेल तेवढा छान राहतो, टेस्टला पण छान लागतो. बघू शकता छान झालेला आहे आपला लाडू. तर आता आपण अजून लाडू करूया. सगळे लाडू अशाच प्रकारे आपण करून घेऊया. घेताना शक्यतो असं एका मुठीचं माप घ्यायचं, म्हणजे लाडू बरोबर व्यवस्थित एकाच आकाराचे होतात, लहान मोठे काय होत नाहीत. बघू शकताय छान झाले मिश्रण, लाडू आपले व्यवस्थित वळले जात आहेत. आता जरी सैल वाटत असलं तरी सुकल्यावर ते लाडू छान घट्ट होतात, खूप असे सुटल्यासारखे वगैरे वाटत नाहीत. त्यामुळे खूप जास्त असं दाबून दाबून लाडू बांधताना पाक असा त्यातला सगळा काढायचा नाही. बघू शकताय तुम्ही छान झालेला आहे आपला लाडू. आता आपण अशाच प्रकारे बाकीचे सगळे लाडू वळून घेऊया.
तर ह्या तयार बुंदीचे लाडू अगदी छान होतात. आपल्याला जेव्हा जास्त लाडू करायचे नसतात किंवा आचार्याकडे करणं परवडत नाही थोड्याशा लाडवासाठी, तेव्हा ह्या अशा प्रकारचे तयार बुंदीचे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा आणि सुजाता's किचनला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.